नमस्कार, मी शामराव मोकाशी. आज आपण विरारला आहोत आणि आर टी ओ अधिकाऱ्यांना ड्रेस आहे का? तर ड्रेस आहे, पण काही काही अधिकारी असे आहेत की ड्रेसच वापरत नाहीत. आर टी ओच्या इन्स्पेक्टर दर्जाच्या सर्व अधिकाऱ्यांना ड्रेस आहेत, सहाय्यक परिवहन अधिकाऱ्याला ड्रेस आहे, डेपोटी आर टी ओला सुद्धा ड्रेस आहे. आणि गेले अनेक वर्ष हे ड्रेसच घालत बसत नव्हते. काय ह्यांच्याकडे कपडे नव्हते का काय नव्हते, पण लाचा मात्र धनाधन खायचे ते, पैसे खायचे ते. तर आपण बऱ्याचशाच वेळेस तक्रार केलेली होती आणि आता जरा फरक पडला आहे ह्या दोन चार महिन्यात. आता विरार आर टी ओमध्ये सुद्धा डेपोटी आर टी ओ वगैरे आता ड्रेस घालून बसतात, सहाय्यक परिवहन अधिकारी बी बसतात, अंधेरी आर टी ओमध्ये बी बसतात, वडाळा आर टी ओमध्ये बी बसायला लागलेत. पण बोरिवलीचे आर टी ओवाले मात्र आहेत ना, त्यांना काय झालं काय कळत नाही की सहाय्यक परिवहन अधिकारी ड्रेस घालत नाहीत. बघा, सहाय्यक परिवहन अधिकारी ड्रेस घालत नाहीत म्हणजे सरकारने ह्यांच्या ड्रेसची चौकशी करावी. बोरिवली आर टी ओमधले सहाय्यक परिवहन अधिकारी ड्रेस घालत नाहीत, काय त्यांना काय झालं काय कुणास ठाऊक. बाबा, तुम्हाला नोकरी आहे, तुमचं सहाय्यक परिवहन अधिकारी म्हणून पद आहे आणि मग सरकारचा ड्रेस तुम्हाला खुर्ची उभा बसून घालायला काय बिघडते आहे ना? तुम्हाला कॅब दिलेले आहे, स्टार दिलेले आहे, गाडी दिलेली आहे, कॅबिन दिलेलं आहे, ए सी दिलेले आहे. म्हणजे ड्रेस न घालता बसणाऱ्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. शासनानं ड्रेस कशाला निश्चित केलेले आहेत हे बी मात्र तितकंच खरं आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना मी आता बी पत्र केलेलं आहे, बोरिवली आर टी ओमधले अधिकारी, सहाय्यक परिवहन अधिकारी ड्रेसच घालून बसत नाहीत. आता मी मात्र एखादबार गेलो की बिगर ड्रेसचा जर अधिकारी दिसला ना, त्याचा फोटोच काढतो आणि व्हायरल करतो, तिथं त्याच्या समोरच व्हिडिओ बनवतो. ड्रेस दिलेत, अरे बाबा तुम्हाला पद आहे, तुम्ही सरकारी अधिकारी आहे, सरकारनं तुम्हाला ड्रेस निश्चित केलेला आहे का? घरात आपलं बाजारात गेले का आपलं पाहुण्या पैसे इकडे गेले का कुठली बी रंगीत रंगीत कपडे घालून बसायचे, हे काय बराबर आहे का? हे असले सगळे सरकारचे अधिकारी. पण विरार आर टी ओमध्ये मात्र आता सर्व अधिकारी डेपोटी आर टी ओसह ड्रेस घालून बसत असतात. अंधेरी आर टी ओमधले बी वापरायला लागले आता. पूर्वी घालायचे नाही, पण वेळोवेळी तक्रार करून वरनं किती त्यांनी पत्र पाठवले तर नाही. पण बोरिवली आर टी ओ मात्र दोन सहाय्यक परिवहन अधिकारी आहे, ड्रेसच घालून बसत नाहीत. आता जर माझी कधी खोपडी सटकली, जात असतो मी वेळोवेळी आणि मग सध्या साहेबाचा फोटोच काढणार, डायरेक्ट तिथंच व्हिडिओ बनवणार, त्या अधिकाऱ्याचं नाव घेऊन घेऊनच बोलणार, हे अधिकारी आहे आणि मग ड्रेस बिन घालता कशाला कॅबिनमध्ये बसायचं? त्यांना कॅब दिलेली आहे, गाडी दिलेली आहे, सगळ्या गोष्टी आहेत ना. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि सगळ्या शासनाच्या अधिकाऱ्यांना, आर टी ओ अधिकाऱ्यांना ड्रेस निश्चित केलेला आहे, त्या जनतेला माहिती असावं. ते पूर्वीपासून आहेत. फक्त आर टी ओ अधिकारी ह्याला ड्रेस नाही. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जे डेपोटी आहेत त्यांना ड्रेस आहेत आणि आर टी ओ अधिकाऱ्याला मात्र ड्रेस नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि महाराष्ट्रातील कुठल्याही आर टी ओ कार्यालयात जे अधिकारी ड्रेस न घालता ड्युटी करतायत त्यांचं नाव, त्यांचं कमेंट आर टी ओ ह्या व्हिडिओच्या खाली करा. मग आपण बघू त्यांचं काय करायचं ते. त्या अधिकाऱ्याचं नाव बी लिहा, बिगर ड्रेसचं असेल तर ड्युटीवर असताना त्यांचा ड्रेस पाहिजे. महाराष्ट्रातलं कुठलंही आर टी ओ कार्यालय असून द्या, प्रत्येकानं हा व्हिडिओ बघा, एकमेकाला शेअर करा आणि जरूर कमेंट करा. धन्यवाद.